नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पान नंबर चौऱ्याहत्तरवरील पाठ क्रमांक अठ्ठावीस मोर पिसारा या पाठाचे प्रकट वाचन बघणार आहोत. तसेच त्या पाठावरील वर्गकार्य स्वाध्याय आपण बघणार आहोत. चिचू उंदीर नेहमी आईच्या मागे भुनभुन करत फिरायचा. कधी त्याला पक्ष्यांसारखं उडावंसं वाटायचं तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. एकदा चिचू म्हणाला, आई, काय हा माझा काळा रंग, मी बदकासारखा गोरा गोरा हवा होतो. त्यावेळी तिथून एक परी चालली होती. तिने ते ऐकलं आणि त्याची गंमत पाहण्यासाठी ती एका झाडाच्या मागे लपून बसली. आई म्हणाली, आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिमान समजला जातो, त्याला जाऊन विचार. चिचू पळत रामूकडे निघाला. परी त्याच्या मागे होतीच. वाटेत त्याला मोर दिसला. चिचू रामूकडे पोहोचला. चिचू म्हणाला, मला फक्त मोरासारखा पिसारा हवा आहे. त्याची इच्छा ऐकून राम हसू लागला. तेवढ्यात परीनं जादूची कांडी फिरवली आणि चिचूच्या शेपटीच्या वर अगदी मोरासारखा रंगीबेरंगी पिसांचा पिसारा आला. तो होता छोटाच, त्याच्या मापाचा, पण सुंदर. चिचूनं पिसारा पाहिला आणि एकदम खुश झाला. तो रामूलाही विसरला. आईला पिसारा दाखवण्यासाठी तो पळत पळत घरी निघाला. तो बिळापाशी आला. पळून पळून त्याला खूप भूक लागली होती. घाईघाईनं तो बिळात शिरू लागला अन त्याच्या पिसाऱ्यामुळे त्याला आत शिरताच येईना. तो अडकला. मोर पिसारा फुलू शकतो आणि मिटू शकतो. हा तर होता उंदीर. तो पिसारा त्याचा नव्हता. तो मिटेना. चिचू वैतागला. तो उलटा होऊन आत जाऊ लागला तर बीळ पूर्ण झाकलं गेलं. आई आत घाबरली. तिनं तोंडाने ढुशी देऊन त्याला बाहेर ढकललं तर चिचू पडलाच. ती बाहेर आली. आईनं ढकलून पाडलं म्हणून चिचूला राग आला. तो आईवर चिडला. त्याला पाहून आईला हसूच फुटलं. ती आधी हसली आणि नंतर तिला काळजी वाटली. असा उंदीर कधी असतो का?
आई, भूक लागली. बरं, चल आत. कसा येऊ? पिसारा अडकतोय, मिटता येत नाही. पिसारा कसला, पसाराच हा. तिनं खाऊ बाहेर आणला, चिचूला भरवला. आई, आता झोप आली. खाऊन झाल्यावर तो म्हणाला. आत कसा येणार? आता बाहेरच झोप बाळा. चिचूला बाहेरच झोपावं लागलं. बिचाऱ्याला अद्दल घडली. सकाळी आई लवकर बाहेर आली. चिचूही जागा झाला. आई, मला हा पिसारा नको. असं होणार होतं हे परीला माहीतच होतं. ती आधीच येऊन एका झाडामागे लपली होती. चिचू उदास झाला. परीनं पुन्हा एकदा जादूची कांडी फिरवली आणि चिचू पुन्हा पहिल्यासारखा झाला. आईने त्याला जवळ घेतलं. त्याला खूप बरं वाटलं. वर्गकार्य. चिचूला काय काय करावं वाटायचं ते सांग. उत्तर. त्याला पक्ष्यासारखं उडावंसं वाटायचं. कधी कधी सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. का ते सांग. अ. परी झाडाच्या मागे लपून बसली. उत्तर. परीला चिचूची गंमत बघायची होती. आ. चिचू पळत रामूकडे निघाला. उत्तर. चिचूला बदकासारखा गोरा गोरा रंग हवा होता म्हणून चिचू रामूकडे पळत निघाला. ई. चिचूची इच्छा ऐकून रामू हसू लागला. उत्तर. चिचूला मोरासारखा पिसारा हवा होता आणि ते अशक्य होते म्हणून रामू हसू लागला. ई. चिचू बिळाच्या बाहेरच झोपला. उत्तर. चिचूला पिसाऱ्यामुळे बिळात शिरता येत नव्हते म्हणून चिचू बाहेरच झोपला. काय बरे म्हणत असतील? मुलगी चित्रातील प्रत्येक वस्तूशी काय बरे बोलत असेल ते सांग. मुलगी दप्तराला म्हणत असेल की तुझ्या दप्तरातील पुस्तक मला दे. चित्रातील मुलगी चिंचला म्हणत असेल की चिंच बघून माझ्या तोंडाला पाणी सुटले. मुलगी पतंगाला म्हणत असेल की मला तुझ्यासारखे उंच उडायचे आहे.
मुलगी बॅटकडे बघून म्हणत असेल की मला क्रिकेट खेळायला आवडते. चेंडूकडं बघून मुलगी म्हणत असेल, मला तुझ्याशी खेळायचे आहे. आणि मुलगी म्हणत असेल, मला या सगळ्यांसोबत खेळायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.